जर सकाळी सकाळी असा छान मस्त प्रथिनांयुक्त नाश्ता जर तुम्ही तुमच्या परिवारातल्या लोकांना दिला तर नक्कीच तुमच्या घरातल्या सगळ्यांचे आरोग्य उत्तम आणि छान राहील. तर अशीच एक मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि थोडीशी वेगळी आहे नेहमीपेक्षा, पण खूप रुचकर आणि खूपच अशी हेल्दी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी होते मला नक्की कळवा. नमस्कार, मी Shrutika Shrutis Corner मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर अजूनसुद्धा Shrutis Corner ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस केलं तर तुम्हाला व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला मिळतील. आता जराही न वेळ घालवता पटकन रेसिपी बघूया. तर इथे मी दोन वाट्या मूग असे अख्खे मूग भिजत घातलेले होते. तर चार तास मी हे भिजत घातले आणि मस्त आता हे छान भिजलेले आहे. आता पूर्ण पाणी निथळून घेऊया आणि हे मूग आपण मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे. तर चार तासामध्ये हे मूग छान मस्त व्यवस्थित भिजतात. बघा, दाबल्यानंतर असे सहज त्याचे तुकडे होतात, म्हणजे ते भिजलेत. आता मिक्सरच्या बाउलमध्ये हे मूग आपण काढून घ्यायचे. त्यानंतर चवीपुरत्या मिरच्या घ्यायच्या. तर इथे मी चार मिरच्या घेतलेल्या आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकतात. त्यानंतर पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. तर लसूण आवर्जून टाका, लसूण टाकल्यामुळे हे डोसे आपले खूप छान होतात. तुम्ही याला डोसा म्हणू शकता किंवा उत्तप्पा सुद्धा म्हणू शकतात. त्यानंतर एक चमचा जिरे घ्यायचे. त्यानंतर भरपूर असा कोथिंबीर घ्यायचा. तर मी साधारण एक वाटी कोथिंबीर भरेल कट करून तसा घेतला. त्यानंतर एक बाऊल बारीक कट केलेला पालक घेतलेला आहे आणि छान मस्त मिक्सरला हे सगळे साहित्य बारीक वाटून घेतले. तर बघा, अशा प्रकारे त्याची पेस्ट करून घेतली. गरज वाटल्यास वाटताना थोडंसं पाणी टाकायचं, पण खूप जास्त पातळ असं हे बॅटर करायचं नाही आणि कन्सिस्टन्सीसुद्धा अशीच ठेवा, जसं इडल्यांचं पीठ असतं त्याप्रमाणे आपल्याला वाटायचं. खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही. यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंगसुद्धा टाकायचा. तर आता इथे आपण डोसा बनवायचा जो तवा आहे तो मी गॅसवरती तापत ठेवला आणि तवा छान तापल्यानंतर असा अर्धा कांदा कापून घेतला आणि त्या तव्या कांद्याच्या साह्याने आपण या तव्याला असं तेल लावून घेणार आहोत. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. जर आपण ब्रशने वगैरे लावलं तर तो प्लॅस्टिकचा असतो, त्यामुळे ते आरोग्यासाठी घातकच राहतं. म्हणून अशा प्रकारे कांद्याने सुद्धा लावतात. पूर्वीच्या काळी कांद्यानेच तव्याला तेल लावायचे. असं छान मस्त तव्याला मी सगळीकडे तेल पसरवून घेतलं.
एक पळीभर बॅटर याच्यावरती टाकून डोसा ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे करून घ्यायचं. तर खूप जास्त हे पळीने दाबायचं नाही, नाहीतर पळीला पूर्ण बॅटर चिटकून येतं. झाकण ठेवून एक अर्धा मिनिट शिजवून घ्यायचं मध्यम आचेवरती. तर बघा एक अर्ध्या मिनिटानंतर किती छान मस्त रंग आलेला आहे आणि वाससुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा असंच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवल्यामुळे आपल्याला हे डोसा काढायला सहज मदत होते. तर बघा वा मस्तच, अजिबात चिटकलेलं नाही तव्याला. अशाच प्रकारे सगळे डोसे मी करून घेतलेत. हे डोसे खूप असे कुरकुरीत होत नाही, तर छान मस्त मऊ लुसलुशीत होतात. ज्याप्रमाणे आंबोळी असते त्याप्रमाणेच हे डोसे असतात. तर बघा किती छान जाळी पडलेली आहे. इथं मी अजिबात सोडा वगैरे अजिबात वापरलेला नाही, तरीसुद्धा असे मस्त जाळीदार असे पौष्टिक हे डोसे तयार झालेले आहे. शेंगदाण्याची चटणी किंवा गुळासोबत हे डोसे अप्रतिम लागतात. सॉस वगैरे सुद्धा घ्यायची गरज नाही, असेच खायलाही हे खूप सुंदर लागतात. आणि पालक टाकल्यामुळे या डोस्यांना अधिकच छान रंग आलेला आहे आणि पौष्टिकसुद्धा झालेले आहेत. तर बघा किती सुंदर वाटतात हे असे मस्त पौष्टिक आणि झटपट होतात. अगदी घरच्या साहित्यात टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्या वेळेस स्वयंपाक करायचा कंटाळा आला तरीही लगेच होतात. यातमध्ये तुम्ही बारीक कट केलेला कांदा, गाजर, शिमला मिरचीसुद्धा थोडंसं फ्राय करून टाकू शकतात, तर खूप सुंदर होतात तसेसुद्धा. तर माझी अशी ही छान रेसिपी झटपट तुम्हाला कशी वाटली नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.